स्वामी काज गुरु भक्ती, पितृवचन सेवापती, हेची विष्णूची महापूजा, अनुभव नाही दुजा. जगद्गुरु तुकोबाराय या घेतलेल्या अभंगामध्ये याच्यावत जीवमात्रामध्ये मनुष्यदेह प्राप्त झालेल्या प्रत्येक मानवाला सांगू इच्छितात, बाबा रे, तुझ्या जीवनामध्ये जर तुला भगवंताची सेवा करावी, भगवंताची पूजा करावी अशी इच्छा असेल तर तू काय केलं पाहिजे? तुकोबाराय अभंगाच्याद्वारे सांगतायत. जगद्गुरु तुकोबारायांचा जर गाथा वाचला तर आपल्या लक्षात येऊन जाईल. तुकोबारायांनी अनेक प्रकारची भक्ती आपल्याला सांगितली. बघा, व्यावहारिक जीवनातली भक्ती सांगत असताना जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आपण व्यवहार करत असताना कसा करावा? महाराज म्हणतात कसा करावा? जोडोनी या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. ही एक भक्ती तुकोबारायांनी सांगितली. बाबा रे, तुझ्या जीवनामध्ये तुला जर भक्तीच करायची असेल तर ही भक्तीच आहे. कोणती? उत्तम प्रकारचा व्यवहार केला पाहिजे, धन चांगल्या पद्धतीने कमावलं पाहिजे, ही एक भक्तीच आहे. अशा प्रकारचे अनेक साधनं भक्तीचे जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितले. तेच तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये पहिल्या चरणात गोड वर्णन करत असताना म्हणतात, आपल्या जीवनामध्ये करायचं आहे ना, मग काय करा? एखाद्याकडे तुम्ही कामाला आहेत, एखाद्याची चाकरी करता, एखाद्याचं काम करता, एखाद्याकडे सेवक म्हणून आहात, तर ते कसं केलं पाहिजे? तर महाराज म्हणतात स्वामी काज, हो, ते उत्तम प्रकारे केलं पाहिजे, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची कुचराई केली नाही पाहिजे. हो, नाही ते सेवकामध्ये अलीकडे अनेक प्रकार पाहायला मिळतात. हो, सेवकाचे प्रकार जर सांगायचे झाले तर काही सांगकामे, काही आघाव कामे, काही निकामे आणि काही मोघम कामे. हो, सेवकाच्या बाबतीत सांगत असताना हो, काही सांगकामे, सांगितलं तेवढंच करणार, त्याच्या पलीकडे एक शब्दही एक पाऊलही टाकणार नाही, त्याला म्हणायचं सांगकाम्या. काही आघाव कामे. हो, एका सावकाराकड एक कामाला माणूस होता, त्या सावकाराच्या आईचं दुखायला लागलं. सावकाराने सांगितले, जा मेडिकलवरून औषधं घेऊन ये. 500 रुपये त्याच्याकडे औषधाकरता दिले. मग हा मेडिकल आणण्याकरता गेला, मेडिकलच आणावं ना, मेडिकल आणण्याकरता गेला आणि त्याच्यातून काही पैसे उरले. यानं विचार केला, जर सावकाराच्या आईचं याच्यात जर या औषधात नाही राहिलं, यदा कदाचित जर म्हातारी गचकलीच, मग काय करावं? हां, पुन्हा मालक आपल्यालाच काहीतरी वस्तू आणण्याकरता पाठेल. मग उरलेल्या पैशात यानं गुलाल, बांबू, सुताळी हे सगळंच घेतलं. हे घ्यायची काही गरज आहे का? नाही. याला काय म्हणायचं? आघाव काम्या. हो, काही निकामे, सांगितलेलंही करत नाही आणि ध्यानात आलं तरी काहीच करत नाही, याला म्हणायचं निकामे. आणि काही मोघम कामे. हो, एका मालकाकडं कामाला राहिला, त्याच्याकडं काम होतं घोडा सांभाळण्याचं. आता घोडा सांभाळायला म्हटल्याच्या नंतर त्याला माहिती पाहिजे याला घोडा म्हणतात नाही. मी विनोदानं सांगत असतो, घोड्याला घोडा म्हणतात हे सुद्धा या घोड्याला माहिती नाही. हो, बरं, याच्याकडं काम काय? फक्त घोडा सांभाळायचं आहे. मग यानं दुपारच्या वेळेत घोडा पाणी पाजण्याकरता नेला.
पाण्यावरती पानवठ्यावरती नेला. घेऊन जात असताना तो घोड्याला धरायला जो असतो त्याला काय म्हणतात? लगाम. मग हा लगाम आहे हे तरी याला माहिती पाहिजे. घोड्याला धरण्याकरता आकळण्याकरता लगाम असतो हेही याला माहिती नाही. मग घोडा पाण्यावरती घेऊन गेला. बरं, विशेष असं आहे, ज्या मालकाकडं कामाला राहिला त्या मालकाचंही नाव माहिती नाही, सगळं मोगमच. गेला, पान पाजला, घोड्याला पाणी पाजलं आणि आता पाणी पिल्यानंतर घोड्याला आली मस्ती, घोड्यानं मारला हाताला हिसका. हाताला जसा झटका दिला तसाच घोडा सटकला, याच्या हातात खाली लगाम राहिला. लगाम राहिला, हा त्या पानवठ्याजवळ उभा राहिला. समोरून एक व्यक्ती येऊ लागला. आता जो येतोय त्याचंही नाव माहिती नाही. मग त्याला काय म्हणतो? हो, आता त्याचं नाव माहीत नाही म्हणल्याच्या नंतर काय म्हणणार आहे? मग त्याच्या समोर उभा राहिला, लगाम हलवतो आणि त्याला म्हणतो, आहो आहो तुम्ही ज्याच्या घरी होतो आम्ही, कुणाच्या घरी होता? काहीच मिळ नाही. आहो आहो तुम्ही ज्याच्या घरी होतो आम्ही त्याला जाऊन सांगा याच्यातलं गेलं. अरे कशातलं गेलं, काय गेलं, कुणाच्या घरी होता, कुणाला सांगतो, कशाचाच काही पत्ता नाही. याला म्हणायचं मोघम काम्या. म्हणजे काही आघाव कामे, काही सांग कामे, काही निकामे आणि काही मोघम कामे. पण महाराज म्हणतात असं जीवन नाही जगलं पाहिजे. चोख प्रकारे काम, हो, एखाद्याकडे सेवक म्हणून आहेत ना, तर काम अगदी चोख प्रकारे आमच्याकडून झालं पाहिजे. स्वामी काज. दुसरं महाराजांनी सांगितलं गुरुभक्ती, गुरुची सेवा आमच्याकडून घडली पाहिजे. कारण आमच्या जीवनामध्ये विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी खूप आधार दिला आम्हाला. काय? ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू उतरी पैल पारू भवनदीचा. किंवा ज्ञानोबाराय स्वतः म्हणतात आमच्या जीवनामध्ये हा भवसागर तरुण जाण्याची शक्ती कशामुळे प्राप्त झाली? ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरु कृपे. श्री गुरु सारिखा असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी. हो, श्री गुरु सारखा पाठीराखा असेल तर जीवनामध्ये कशाची कमतरता पडणार नाही. म्हणून आमच्या जीवनामध्ये गुरुची सेवा घडली पाहिजे आणि तीही कशा प्रकारे? अगदी उत्तम प्रकारची सेवा घडली पाहिजे. हो, आम्ही गुरुच्या इच्छेनुसार जीवन जगलं पाहिजे. गुरुला आवडेल अशा प्रकारे आम्ही गुरुची सेवा केली पाहिजे. महाराज पुढे सांगतात स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन. हो, आई वडिलांचं वचन, आई वडील जर सांगत असतील जर ते काम आम्ही ऐकलं तर ठीक आहे, आणि नाही ऐकलं तर महाराजांनी, नाथ महाराजांनी गोड प्रमाण दिलं. महाराज म्हणतात जर आई वडिलांचं ऐकलं नाही तर काय होतं? माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला मागुता, बहिरा झालो नरदेही येता, एका जनार्दनी स्मरेन आता. महाराज म्हणतात, नाथ महाराज म्हणतात, आई वडील सांगत असतील आणि आई वडिलांचं ऐकत नसाल तर काय व्हावं लागतं? काय व्हावं लागतं? बहिरं व्हावं लागतं. बरं तुम्ही म्हणाल बहिरं झालं म्हणजे काय फरक पडतो? बहिरं झाल्यावर जेवढा फरक पडतो बरं का, काय बहिरं झाल्यावर जेवढा फरक पडतो तेवढा फरक कशानंच पडत नाही. हो, मी उत्तम उदाहरण देत असतो. पहा, एक मेंढपाळ मेंढ्या सांभाळण्याकरता शेतात जायचा. एक दिवस शेतात जात असताना त्यानं आपल्या मेंढ्या घेऊन जात असताना काही भाकरी, काही ताकाचं गाठोडं, उन्हाळ्याचे दिवस शेतात मेंढ्या घेऊन गेला. आंब्याच्या झाडाची दुपारच्याला गार सावली पाहिले आणि त्या गार सावलीमध्ये मेंढ्या बसवल्या. भाकरीचं गाठोडं सोडलं, ते ताक समोर घेतलं, तेवढ्या 4-5 भाकरी खाल्ल्या, ते ताकाचा डेराही पिऊन घेतला. आता बघा ताकाचा स्वभाव आहे, ताक पिला आणि परिणाम झोप लागली. झोप लागली, दुपार निघून गेली, हो सायंकाळची वेळ झाली, मेंढ्या उठून चरण्याकरता निघून गेल्या. आता जनावरच आहेत, काय करणार आहे, जनावर मेंढ्या निघून गेल्या. हा दिवस मावळता त्या ठिकाणी उठला, पाहतो तर एकही मेंढी दिसायला तयार नाही. इकडं तिकडं पाहतो, एक मोटकरी दादा शेतामध्ये मोठ हाकत होता. पूर्वीचा काळ आहे. मोठ हाकत असताना पाहिलं, त्यांना आवाज दिला, ओ मोटकरी दादा, माझ्या मेंढ्या पाहिल्या का मेंढ्या? त्या मोटकऱ्याला हे ऐकायला येत नव्हतं. त्यानं बैलाला हाणण्याकरता चाबूक उगारला आणि याला वाटलं इकडंच गेल्या. तो त्या दिशेनं गेला, पण योगायोग पहा, त्याचं नशीब चांगलं, योगायोगानं त्याच्या मेंढ्या तिकडं सापडल्या. आणि यानं विचार केला, एक काम करू, आता आपल्या मेंढ्या या मोटकरी दादामुळं सापडल्या, या शेतकऱ्यामुळं सापडल्या, याला यातली एक मेंढी आपण बक्षीस देऊ. यानं एक मेंढी उचलली. पण माणसाचा स्वभाव आहे, माणूस दान काय चांगल्या प्रकारचं करत नाही. दान करायची वेळ आली काहीतरी, आमच्यासुद्धा पायावर लोक जेव्हा नोटा ठेवतात ना, 4 जागेवर फाटलेल्या असतात, 10,000 जागेवर त्याला घड्या पडलेल्या असतात, अशा नोटा ठेवतात. म्हणजे दान चांगल्या पद्धतीचं माणूस करत नाही. हो, मग यानं एक मोडलेली मेंढी उचलली आणि त्या शेतकऱ्याजवळ घेऊन गेला. ओ मोटकरी दादा, तुमच्यामुळं माझ्या मेंढ्या सापडल्या, एक काम करा ना, यातली एक मेंढी तुम्हाला बक्षीस जरा. मोटकऱ्यानं पाहिलं, हो ते शेतकरी पाहू लागला, मोडलेली मेंढी. अरे त्यानं विचार केला, हा माझ्याजवळ काय घेऊन आला? त्याला ऐकायला येत नव्हतं, त्याच्यामुळे त्यानं विचार केला, काय म्हणतोस? आता या शेतकऱ्याला असं वाटलं की हा जी मेंढी देतोय ही देत नाहीये, हा मी मोडली असं म्हणतोय. त्यावेळेस तो मोटकरी विचारू लागला, का रे बाबा कशा करता आला? तो म्हटला, ही बक्षीस घ्या. पण त्याला ऐकायला येत नसल्या कारणानं त्यानं सांगितलं, हे बघ, मी काय तुझी मेंढी मोडली नाही. आता हा काय म्हणतोय, बक्षीस घे, आणि तो म्हणतो मी मोडली नाही. दोघाचं भांडण लागलं. पूर्वीच्या काळामध्ये पंच कमिटी असायची, त्यांच्याकडे भांडण मिटण्याकरता जावं लागायचं. मग म्हटले चला गावात पंच कमिटीकडं. हो, निघाले दोघंजण. जाता जाता रस्त्यात भटजी बुवा, ब्राह्मण बुवा घोड्यावरती आपलं काहीतरी शिधा सामग्री घेऊन वास्तुशांती वगैरे करून घराकडे चालले होते. आणि ते येत असताना पाहिलं, म्हणले देवा पाय लागू, म्हणले कल्याण.
देवा, मेंढपाळ सांगू लागला, देवा माझ्या मेंढ्या यांच्यामुळे सापडले, यांना बक्षीस द्यायला लागलो, घेत नाही. शेतकरी म्हणू लागला, देवा याला कळत नाही म्हटले, सकाळपासून आत्तापर्यंत न्याहारी केली नाही, अन्नाचा कणही पोटात टाकला नाही, बैलालाही वैरण टाकली नाही, दिवसभर सारखी मोठ हाकतो, याची मेंढी मोडायला मला वेळ मिळालाच कधी, मी मेंढी मोडली नाही. भटजीबुवा दोघाकडे पाहत होते आणि भटजीबुवा म्हणले, का रे तुम्हाला काही कळतं का? अरे गेल्या वर्षी ऊन ताण पाहिलं नाही, वर्षभर शिदा सामग्री गोळा केली, रुपये 11,000 रोख जमा केले आणि विकत घोडा घेतला आणि तुम्ही म्हणता चोरून आणला. कशाचा परिणाम? तिघही बहिरे. परिणाम ऐका, तर दोघाचं भांडण तिसऱ्यात गेलं, तिघही गावात निघाले आणि त्या पंच कमिटीचे एक जे मुखिया होते, नेमक्या त्यांना घरी दोन बायका होत्या, दोघीचं भांडण झालं म्हणून त्या मुखियाने दोघींनाही हाणलं, घराच्या बाहेर काढून दिलं. तेवढ्यात हे तिघं पोहोचले आणि तिघं सांगायला लागले. मेंढपाळ म्हणतो, मुखियाजी माझ्या मेंढ्या यांच्यामुळं सापडल्या, यांना मेंढी बक्षीस देतोय, घेत नाही. तो शेतकरी सांगतो, मी मोठ हाकण्याच्या नादात होतो, दिवसभर कुठं गेलोच नाही, मी याची मेंढी मोडलीच नाही. भटजीबुवा म्हणत होते, मुखियाजी तुमच्याच हातानं रोख 11,000 रुपये देऊन मी घोडा विकत घेतला आणि हे दोघं म्हणतात चोरून आणला. हा मला सांगा, आता या तिघांचं बोलणं ते मुखिया ऐकत होते आणि मुखियानं सांगितलं, हे पहा तुम्ही तिघंच काय, पण सारं गाव येऊन जरी सांगितलं तरी मी त्या दोघीला घरात घेणार नाही. कुणाचाच कुणाला ताळाला मेळ नाही. याचं कारण काय की सगळेच्या सगळे बहिरे. पण हे बहिरं होतं कशामुळं? महाराज म्हणतात आई वडिलांचं ऐकलं नाही तर. हो, नाथ महाराजांचा पुरावा मी आपल्याला दिला, माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला मागुता, बहिरा झालो नरदेही येता, एका जनार्दनी स्मरेन आता. आमच्या जीवनामध्ये आई वडिलांची सेवा आम्ही केली पाहिजे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, स्वामी काज गुरु भक्ती आणि पितृवचन, आई वडिलांचं वचन ऐकलं पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा महाराज सांगत असताना म्हणतात, जीवनामध्ये स्त्रीच्या जीवनामध्ये सेवा, पतीची सेवा घडली पाहिजे. हो, पतीची सेवा, हो ज्ञानोबारायांनी गोड वर्णन केलेला, पतीची या मता अनुसरोनी पतिव्रता. हो, पतिव्रतेच्या जीवनामध्ये किंवा तुकोबाराय म्हणतात पतिव्रते जैसा व्रतार प्रमाण. हो, पतिव्रतेला आपला पतीच एक प्रमाण असला पाहिजे. हो, म्हणजे आमच्या जीवनामध्ये, स्त्रीच्या जीवनामध्ये पती सोडता इतरांची वार्तासुद्धा, हो स्तुतीसुद्धा कानावरती ऐकू नये अशी पतिव्रतेला त्या ठिकाणी नियम आहे. हो, पण अलीकडं खूप अवघड आहे, अलीकडं खूप अवघड आहे. पतिव्रता म्हणणं सोपं आहे, पण ते नियम पाळणं खूप अवघड आहे. मी विनोदानं सांगत असतो, अलीकडं पतिव्रता कमी पाहायला मिळतात, पतीच्या वार्ता भरपूर पाहायला मिळतात. हो, एक बाई आपला पती कोर्टात कामाला होता, संध्याकाळी घरी आला, 5 वाजता ड्युटीहून आला का दारातच उभा राहायची, घ्या पाणी. हो, दारातच उभा, घ्या पाणी. हे मित्रात गेलं का गप्पा आणायचं. आपली बायको अशी बायको गावात कोणाला नाही, तालुक्यात कोणाला भेटणार नाही. हो, ते म्हणले असं काय? म्हणले मी आल्याशिवाय पाण्याचा घोटसुद्धा घेत नाही, दारातच पाणी उभा घेऊन असते. पण आता हे ड्युटीला गेले, मागचे पाहत असतेत नाही हिचा पराक्रम, काय दिवा लावते ते. मग त्यांनी सांगितलं लय गप्पा मारू नको, एक काम कर, एक दिवस अनुभव घेऊन बघ. म्हटलं असं काय झालं? मग दुसऱ्या दिवशी यानं कामाकरता कोर्टात जाण्याकरता बॅग घेतली आणि घराच्या बाहेर जाऊन पाठीमागून माळदावरती चढला. हो, आणि पूर्वी माळदाला त्याला एक धारं सवनं असं म्हणण्याची एक पद्धत असा एक चौकोनी गोल भाग एक असा घरामध्ये उजेड येण्याकरता असायचा. हे तिथं त्या धाऱ्याजवळ जाऊन बसलं. हो, हे गेले मालक का तिनं दरवाजा उघडून एकदा पाहिलं, गेलं गेलं. घरात आली, मस्तपैकी आंबे मोहर तांदळाचा डबा ठेवलेला होता, तांदळाचा डबा खाली घेतला, त्यातले चांगले शेरभर तांदूळ निसले, ते शिजायला टाकले. हां, तोपर्यंत मिक्सरमध्ये चांगली पिठी साखर काढली. हो, लोणकडं तुपाचा डबा जवळ घेतला. आता हे सगळं गिऱ्हाईक पाहतं, याच्या नाकात त्या धाऱ्या वाटा सगळा वाफाचा वास येऊ लागला. हां, हे पाहतंय वरून, आता तोंडाला पाणी सुटलं, करणार काय? हो, बघायचा होता पराक्रम. थोड्या वेळानं भात शिजला, हिना ताटामध्ये पसरला, वरतून ती साखर टाकली, वरून तूप टाकलं, मग तर बघायचंच काम नाही. हो, पण आता याला काय करता येणार. थोड्या वेळात तिनं तो सगळा भात संपवला. तेवढ्यात बाहेरून आवाज आला, ऊस घ्या ऊस. दरवाजा उघडला, मामा केवढ्याचे ऊस? म्हणले रुपयाचे 4 ऊस द्या. म्हणले 4 ऊस. रुपयाचे 4 ऊस घेतले, मस्तपैकी चांगले कडकड कडकड म्हशीसारखे फोडून खाल्ले. हो, थोड्याच वेळात पुन्हा आवाज आला, पेढे घ्या पेढे. केवढ्याचे पेढे? म्हणले रुपयाचे पावशेर पेढे द्या. म्हणले पावशेर पेढेही खाल्ले. याला काय आता राहव ना. हो, यानं उडी मारली, दरवाजात आला, दरवाजा वाजवला, दरवाजा उघडला गेला, घ्या पाणी. म्हणला सरक बाजूला, आता घ्या पाणी. आता कळालं ना सगळं. हां, तिनं विचार केला नक्की याच्या विरोधात आजची कोर्टातली केस गेली. हो, तिनं विचारलं कस काय कचेरीची मात? त्यानं सांगितलं शेरभर साळीचा भात. म्हणजे असं कसं काय व्हायला लागलं? म्हणजे आज का अशी धासपूस धासपूस? तो म्हणला रुपयाचे 4 ऊस. ती म्हणली आज का असे आढे वेढे? तो म्हणला रुपयाचे पावशेर पेढे. ती म्हणली याला आता सगळंच कळालं दिसतंय. म्हणून तिनं विचारलं हे तुम्हाला कसं कळालं? त्याने सांगितलं मला सोडून तुला कसं गिळालं.
ह्या आमच्या अलीकडच्या पतिव्रता, याला पतिव्रता म्हणत नाही. जसं पतीची इच्छा असेल तसं पत्नीनं वागलं पाहिजे. हेच अगदी तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती हेची विष्णूची महापूजा अनुभव नाही दुजा. झालेली सेवा प्रभू परमात्मा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या चरणी, जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी, उपस्थित मायबाप श्रोतींच्या चरणी, सज्जन श्रोत्यांच्या चरणी, गुणीजनांच्या चरणी सेवा समर्पित करून माझ्या वाणीला याच ठिकाणी पूर्णविराम.